मित्रांनो, आजच्या मैदानातला गुलालाचा मानकरी आपल्या सोबत आहे बकासुर. आणि बकासूरलाच बघायसाठी एवढी सगळी ही गर्दी झाली आहे. आज जाणून घेऊया कसं नियोजन केलेलं गाडीचं, कारण दोन्ही पण एका मापाची बैल होती आणि गाडी एकटाच एकदम पळाली. भाया, तुमचं पहिल्यांदा परिचय सांगा.
माझं नाव अनिल भोसले. बकासूर संघ असतो.
किती दिवस झालं बकासूर सोबत असता हो तुम्ही?
2 महिने झाले की.
2 महिने झालं.
हो.
काय ह्या बकासूर सोबत तुम्ही यायला लागला, काय बदल काय जाणवायला लागला का जीवनात?
बदल म्हणजे अनुभव खूप आलं बैलगाडी क्षेत्रातलं.
हम्म हम्म
पण जो जेव्हापासून ह्याच्या सोबत आहे तेव्हापासून म्हणजे दिवस चांगलं चालले तर सगळं चांगलं चाललंय.
हम्म
काय दिवस आहे, शेवटी देव आहे, देवासंग आपलं नातं असलं तर काय असतं ते सर्वांना माहित आहे.
हा हा, आता मित्रांनो, ते पण मोठं कार्य करतात. ज्यावेळेस आपल्याला बकासूरला पाहायचं असतो ना, सगळ्या फॅन्स फॉलोअरची इच्छा असते की बकासूर आम्हाला मैदानावर नसल्यानंतर बी दिसावा किंवा बकासूरचं नियोजन कसं असतं गोट्यावर, तर त्यांचाही चॅनल आहे. त्यांच्याही चॅनलला, आपल्या चॅनलचं नाव सांगा.
रागिनी अनिल भोसले.
रागिनी अनिल भोसले म्हणून चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते आपल्याला बकासूरचं नियोजन सांगतात किंवा पैरे कुठलं असतात किंवा आता पुढच्या मैदानात बकासूरचं कुणासोबत नियोजन आहे किंवा कुठल्या मैदानात उतरतायत, ते सगळी माहिती ते सांगत असतात. दादा, आता आजचं हे नियोजन कोणी केलेलं?
आता हे नियोजन मामा आणि रणजित सर हे दोघंच नियोजन प्रत्येक मैदानात करत असतात, कारण परफेक्ट नियोजन म्हणजे ते दोघंच करतात.
हम्म हम्म
आम्ही काही नियोजनामध्ये काय सहभाग घेत नाही.
हम्म
आपण बैलाचं सगळं करतो, आणि बैल आणायचं, आपण सगळं करायचं दिवसभरात काय असेल ते नियोजन त्यांचं ते करतात रणजित सर वगैरे.
हम्म हम्म तुमचं आणि बकासूरचं म्हणजे कधीपासून हे झालं नातं जुळलं की बाबा मला बकासूर आवडायला लागला आणि त्यानंतर कायम मी बकासूर सोबत यायला लागलो मैदानात?
नाही, बकासुर मला पळशीच्या मैदानात पासून आवडत होता, पण तेव्हा पण मी या जनतेतच असा असायचो, जनतेतच असायचो, फोटो काढण्यासाठी पण प्रयत्न करत.
हा
पण कसं आहे, बैलाला पण आराम पाहिजे.
हम्म
फोटो काय तेव्हा भेटला नाही मला, पण प्रदीप म्हणून आहे, त्यांच्या आशीर्वादानं माझं आणि ह्याचं नातं जुळलं.
हम्म हम्म हम्म
ते माझे मित्र झाले, त्याच्यापासून माझं आणि ह्याचं नातं जमलं, तेव्हापासून मी संघ आला.
हम्म मित्रांनो, त्यांना हा प्रश्न मी विचारल्याचं कारण काय मित्रांनो, ते बकासूर पासून त्यांचं गाव खूप लांब आहे, तरी देखील ते कायम बकासूर सोबत असतात. म्हणजे त्याच्यावरूनच कळते की बैलावर त्यांचं किती प्रेम आहे. तुमचं गाव कुठल्या एरियात आहे?
माझं गाव वडूज पशी आहे.
वडूज बशी. आता वडूज म्हणलं तर कदमवाडी आणि आता मुळशी हे तर भरपूर अंतर आहे.
कदमवाडी पशी माझं गाव आहे, गोरेगाव. हो, अंतर नाही.
मग आता तुम्ही कायम कसं काय त्याच्यासोबत?
मी भोसरीमध्ये असतो, जॉबला आहे मी, जॉब पण करतो जेव्हा मैदान असेल तेव्हा ह्याच्यासाठी वेळ काढतो.
हा हम्म मग आता तुम्ही सगळं एवढं काम धाम टाकून सुट्ट्या टाकताय आणि त्यासाठी खास वेळ काढताय.
ह्याच्यासाठी फक्त, बाकी काय नाही. बाकी माझा काय हेतू नाही, काय नाही, फक्त ह्याच्यासाठी नाद आणि ह्याच्यावर असणार प्रेम.
आता बकासूर तसं म्हणा गेलं ना तर सगळ्यांना वाटतं की गरीब बैल आहे, मारत नाही कुणाला, पण रिअल मध्ये मारतो तो मित्रांनो, कारण तो पण मुका प्राणी आहे, त्याला त्रास दिला की तो मारणारच. आणि तुम्ही मला वाटतं 3-4 एवढ्या 3 महिन्यातच त्याला हातावर कसा आणला, तुम्हाला मारत नाही.
नाही, सवय लागली बैलाला की. आणि शेवटी कसं आहे, त्याची सेवा केली की बैल कोणालाच काय करत नाही, हे सर्वांना माहित आहे.
हम्म हम्म हम्म
कारण सगळी पोरं सेवा करते, ते बैल कुणाला काय करत नाही.
हम्म.
फक्त कसं आहे, पळून आला की थोडासा गरम होतो बैल.
आज गाडी कशी पाहिल तुम्ही, एक तुमचा व्हिडिओ पण व्हायरल झालाय, बकासूरने एक नंबर केलेला चांगल्या मोठ्या मैदानात, तुम्ही खालनं पळत आलेला एकदम आनंदात. काय काय क्षण असतो खालनं ज्यावेळेस पुढे गाडी एक नंबर करते?
हो, आलो. नाही, कसं असतं, पहिली गोष्ट खालनं पळत येण्याचं कारण पहिले की वर पब्लिक जास्त असतं, बैलाला इजा होण्याची खाजगी असते, त्यामुळे वर जाऊन बैल धरायचा ही डोक्यात असतं.
हम्म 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 हम्म
बैलाला कितवा नंबर आलाय काय आलाय ह्याच्यापेक्षा बैलाचं संरक्षण करणे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हम्म
त्यामुळे खालून वर त्यासाठी पळत आलेला असतो, बाकी काय नाही.
हम्म. तुम्ही सुट्टी मेकर म्हणून काम करता ना?
हा, नाही, मी आपलं मोबाईल सेट करतात सुट्टी, मी खाली धराय असतो बैल असं.
हा, कसा हो त्याचं खालचं सुट्टीचं कसं स्पीड आहे हो?
नाही, बैल सुट्टीला त्रास देत नाही, काय नाही. फक्त कसं पहिला फेरायला थोडासा त्रास देतो, पण सेमीला फायनलला अजिबात त्रास देत नाही बैल. बैलाला बैल चांगला असला की, शान असला की बैल व्यवस्थित सुट्टी होती.
हम्म
आणि आज पण माणिक तर शांत बैल आहे सुट्टीला, त्यामुळे सुट्टी पण चांगली झाली.
हम्म हम्म. मित्रांनो अजून दुसरे एक काय पडद्यामागचे आहेत, ते जे ह्या भागात आला की त्याच्यासोबत असतात, आपल्या सोबत आहेत, त्यांचंही मत जाणून घेऊया. ऋषी आहेत. ऋषी, तुम्ही पण त्यांच्यागतच आहे सहकार्य बकासूरचं.
हो.
काय हो बकासूर या ज्यावेळेस घाटावर येतो ना, तुम्ही त्याचं म्हणजे सहकार्य किंवा घरातला एखादा सदस्य असल्यागत बकासूर सोबत असता.
हा. हो, आपल्याला मोहित शेठ म्हणा सगळे पोरं फोन करतात, बाबा इकडे सातारा भागात येणार आहे मैदानासाठी, मग आपण बाहेर.
हम्म हम्म. काय हो बकासूर बैल अख्ख्या महाराष्ट्रात ह्या बकासूरने वेड लावल्या, तुम्हाला कधीपासून वेड लागलं की बकासूर सोबत कायम राहावं?
हो, मला बकासूर 4-5 महिन्यापासून मला लय आवडत, बघितला नव्हता त्याला.
हम्म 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 हम्म.
एक मैदानाला गेलेलो, तिथं गाठभेट झाली, तेव्हापासून मला लयच आवडला. आज पेपर देऊन इकडं आलो.
मित्रांनो आज पेपर दिलाय त्यांनी. आता कितवीला आहे तुम्ही?
आता यस व्हायला
SYचा पेपर देऊन आलेत, म्हणजे बघा अड्ड्यात बैलावर प्रेम किती आहे त्यांचं. आज कशी गाडी वर तुम्ही पुढे धरायला असता का खाली असता?
खाली सुट्टीला गेलो.
सुट्टीला गेल्याला.
हा.
सुट्टीला गेलेला आज काय जाणवलं बकासूरचा? दिवसभर तुम्ही सोबत होता.
बकासूरला खालनं सुट्टीपासून कंटिन्यू स्पीड जास्त, कंटिन्यू कडे वेक्टर गाडी म्हणजे आणि आज कडे गाडी असून तरी पण एक दोन नंबर केला.
पाचच्या गावचे लोक पण तुम्हाला ओळखायला लागले चांगले की ऋषी बकासूर सोबत असतात.
हो. हो.
त्याच्याविषयी काय सांगता?
बकासूर विषयी आपल्याला एक प्रेम आहे. असं काय आपण गावातली गाडी असो नाही तर बाहेरची गाडी असो, सगळ्यांसोबत राहतो आपण. आपले असं काय नाही ह्यो बाहेरचा आणि तो जवळचा, सगळ्यांसोबत. तुम्ही हाक मारली की लगेच तुमच्या मागे जाणार. बैलांचा विषय आपलं प्रेम लय आहे.
मित्रांनो, अजून सहकार्य आहेत त्याचे, त्यांच्याही कुठनं मत जाणून घेऊया. हे पण सहकार्य आहेत. काय हो, आज आनंद काय? आज गुलाल झालाय बकासूरनं, तुम्ही येताय, तो तुमचा आनंद म्हणजे कायम ठेवतोय, नाराज करत नाही.
हो.
काय सांगचाल आज?
बैल काय नाराज करत नाही म्हणणार का, गाडी कुठून लागली तरी बैल आपला पोहोचतो, हे आपल्या महाराष्ट्राला माहिती. त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही गाडी कुठून लागली तरी.
तुम्ही काय सहकार्य करता बकासूर सोबत?
बकासूर काम हे सगळं काम करतो, काय असेल ते नाही का,
हा,
काय असेल ते काम, गोट्यावरती मैदानात गाडी पकडणे नाही का, गाडी खाली सोडायला जाणे, परत तोंडावरती पकडणे, गाडी सुटून आल्यावरती सगळी काम आम्ही करतो नाही का बैलाची, काय विषय.
तर मित्रांनो, असं ते सहकार्य करतात. असाच तुमचा बकासूर गुलाला ठेव, तुम्हाला नाराज करणार नाही. धन्यवाद.